धरलं ते दुसरं आणि मग त्यांना जड गेलं ते अशी बारी.
हा, मग
हे बघा वावर आपण तयार करून घेतोय. सगळेजण मोठं घेऊन आलेत थोडे थोडे. आता लावायला स्टार्ट करूया आपण. आणि हे बघा चहा तर ठेवलाय मी आणि उकळी बघा कसली आली जबरदस्त चहाला. आणि मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी लसूण कांदी पण त्यांनी सोलून घेतले आणि मिरचीचं देठकं वगैरे काढलेत बघ. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेत आणि आजचं प्लॅनिंग आपलं आहे नाचणी लावायचं. तर हे बघा सकाळी ब्रश वगैरे करतोय आणि क्लायमेट पण खूप छान झालंय. आणि तीन चार दिवस झालं पाऊस गेलता, आपल्याला आवणी पण बंद करावी लागली होती. आणि आजपासून आपण नाचणी तर स्टार्ट केली आहे, काल थोडी काढली आहे आणि आजपासून थोडासा पाऊस चालू झाला आहे. हे बघा क्लायमेट पण बघू शकताय इकडनं, तर खूप छान असं नेचर झालंय. आणि पाववाला पण येतोय तिकडनं, आपण पाव वगैरे पाव नाही घेणार आहे पण खारी वगैरे टोस्ट काहीतरी घेणार आहे. आणि हे बघा पाऊस पण चांगल्यापैकी चाललाय आणि पाववाला बघा पावसामध्ये चाललाय आपल्याकडे. हा खारी दो खारी, हा एक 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 बस हो गया. आणि भैयाने बघा कसं पॅक केलंय, पूर्ण पाणी जावं नाही म्हणून. आपण खारी घेऊया त्यांच्याकडनं, माणसं नाही भेटते.
हा,
आणि हे बघा मामा सकाळी सकाळी एक आठ वाजलेत आणि आठ वाजता आलेत माणसं बघायला आवनीसाठी, पण कुणीच माणसं भेटत नाही ज्याची त्यांनी आवनी चालू केली आहे की नाही मामा?
माणसं मिळतच नाही ना.
तुमची किती झाली?
आमचं राहिले दोन चार दिवसाचं, पण माणूस नाही ना.
हा ना,
मूठ काढून ठेवलेत ना, मूठ काढून ठेवले काय परवाच्या दिवशी फक्त लावायचे, पण माणसं मिळत झाले.
हा मला हा लावायचे.
काढून ठेवले मूठ आहे का?
हा ना, हा हा
त्यांना फक्त म्हणलं लावायची, त्याच लोकांना म्हणलं, ते बघून गेले, ते म्हणले आम्ही लावून देऊ ना आज, आहे का?
हा हा
पण आज ती नेमकी त्या लोकांना पाणी गेले, ते माणसं येईना झाली.
पाणी बघा अक्काची सकाळी सकाळी चपाती चालू आहे आणि चपात्या वगैरे बनवल्या, चहा बनवलेला आहे. आणि नाश्त्याला काय बनवलंय का? हे काय कसली भाजी आहे?
अं, करटोलीची भाजी.
करटुलीची भाजी
करटुलीची भाजी. अरे बापरे, रानातून जाऊन आणली काय?
रानातून आणलेत वावर.
आपण जाणार आहे शोधायला आज, बघूया नाचणी झाल्यावर. चावेची नाही तर करटोल्याची भाजी. आता तर आपण नाश्ता करून घ्या घेऊया चपाती आणि करटोल्याची भाजी.
नाही, तेरेची भाजी, तेरेची भाजी.
वा वा वा, कधी आज ना?
ए तेरेची भाजी आणायची आपल्याला.
बरं बरं चालतंय. तेरेची भाजी आणणार आहे मित्रांनो आपण.
मरू दे संध्याकाळ आपण.
आजचं प्लॅनिंग तेरेच्या भाजीचं आहे आपलं.
हो करू.
आता तर चपाती आणि करटोल्याची भाजी बघा कसली जबरदस्त अक्कानी मस्त बनवली. वाव मस्त. आता खाऊ, नाश्ता करू आणि नंतर निघणार आहे आपण नाचणी लावायला. हे बघा शाळेतली पोरं गेले. गाईज सकाळचे नऊ वाजलेत आणि आपण आता शेताकडे चाललोय करटोळ्याची रानभाजी खाऊन आणि चपाती गरमागरम. आणि हे बघा जवळच आहे आपलं शेत, काय लांब जायचं नाही आपल्याला. धुकं सगळीकडे पसरलंय आणि रेनकोट वगैरे घातलाय आणि पाऊस येतोय, कागदाचा रेनकोट आहे. आणि आपणचं काम चालू आहे बघा इकडं आऊत धरायचं, कारण की आपल्याला या ठिकाणी वावर तयार करायचंय नाचणी लावायला. आणि नाचणी कशी लावतात आपण बघूया पुढं पुढं. मूठ पण काढायचे राहिले ते मूठ काढून घेऊया आणि नंतर नाचणी लावणार आहे. आणि हे बघा आपण कुळव तर जुंपून ठेवलाय, वाटतंय बैल आणायला गेले.
हे बघा हा कुळव आहे आणि ह्यानीच आपण या ठिकाणी वावर तयार करणार आहे नाचणी लावायसाठी. आणि क्लायमेट बघू शकता तुम्ही कसलं भारी झाले, पूर्ण धुकं धुकं पसरले. आणि हे जे समोर दिसतंय हिरवगार ते रोप आहे, ते काढायला चाललोय आता आपण. आप्पा बैल घेऊन आलेत आणि आता आपण आऊत धरतोय. हे रे सुभान सर्जिया, वा हे बघा वावर आपण तयार करून घेतोय. तोपर्यंत आपण नाचणी काढून घेऊया पूर्ण रोप. कालला एवढं रोप काढलं होतं आपण आणि आज इकडलं काढणार आहे पूर्ण काढून नंतर या ठिकाणी इकडं पुढं लावायचे. आता मी तर सध्या एकटंच आलोय, आता अक्का आणि आशू येते नंतर. आणि हे बघा फायनली आपलं रोप पूर्ण काढून झालेलं आहे नाचणीचं. आणि हे बघा हे मूठ सगळे आपण आता हे वाहून तिकडे घेऊन जाणार आहे. बघा तिकडनं स्टार्ट करतोय आपण लावायला. आणि हे काय आहे बघा, हे छोटे छोटे किडे आहेत बघा कसे उडतात बघा, हिरवे हिरवे छोटे छोटे जे किडे आहेत बघा.
अरे रागतोड्यात ते आणि त्यांचा बॉस दाखवते थम्मी कुठे गेला काय माहिती.
<laughs> नागतोडे हे.
हा.
हम्म काय काय
टोळ म्हणतात, टोळ.
टोळ काय करा आणि <laughs> टोळ टोळ बघा टोळ बोलतो त्याला, हे जे उडतं ते.
म्हणला बरं कसं काय
आता मग मी पण पहिल्यांदाच ऐकले. हा ना, चला आता आपण तिकडं लावून घेऊया.
त्यांचा बॉस.
तर बघा नाचणी आता कशी लावली जाते. आणि हे बघा सगळेजण मूठ घेऊन आलेत थोडे थोडे. आता लावायला स्टार्ट करूया आपण. नाचणी लावायला तर स्टार्ट केलंय. आणि कशी नाचणी टाकतात बघा, मूठ बघा कसा पकडलाय, जसं आपण भाताचं पकडतो त्याच्या ऑपोजिट पकडलाय बघा उलटा. आणि नाचणी बघा कशी टाकतात, फक्त टाकून द्यायची, नंतर ही आपोआप उभी राहते नाचणी. बघा लावायचं काम चालू आहे, अक्का आप्पा आणि नाणी लावतात. आता आपण पण स्टार्ट करूया लावायला. आणि पूर्ण हे मूठ आपण लावून घेणार आहे. मी पहिले मूठ वाहून घेऊन येतो. क्लायमेट तर बघा कसलं आता भारी दिसतं, तिकडनं डोंगरावरनं धुकं येते आपल्याकडं. एकदम इझी पद्धत आहे. नंतर हीच नाचणी नंतर उभी होते आपने आप. हां हा टाकतो ना. आणि हे बघा एवढं सारं इकडं लावून घेतली नाचणी. आणि तिकडं अजून माणसं लावतात, तर आपण जाऊन आता त्यांच्यासाठी चहा ठेवणार आहे. आईला सांगणार आहे चहा ठेवायला, कारण टी टाईम झाला, एक चार वाजलेत. आणि हे बघा चहा तर ठेवलाय मी. आणि उकळी बघा कसली आली जबरदस्त चहाला. आणि फायनली चहा रेडी झालेला आहे आपला. आणि हे बघा
आणि त्याच्यात चहापत्ती टाकलेली आहे.
चहा पत्ती म्हणजे चहा बघ पिऊन मग तुला कळेल कसा बनवलाय मी.
आणि हे बघा हा ब्लॅक टी आहे गावाकडचा आपला, आणि गावाकडे ब्लॅक टीच पितो आपण सगळेजण.
पिटितो मग तुम्हाला स्वयंपाक करीतो मी.
कर ना मग, चांगलं होईल काय.
ब्लॅक टी तर भरलाय, आपण देऊया, ठीक आहे ना. आणि हे बघा चहा पिऊन आपण परत चाललोय. थोडे मूठ राहिलेत आपले तेवढे आणि इकडं लावायचेत आपल्याला तेवढे. आता चहा पिऊन झालाय तर चहा पण मस्त झालता. आता आपण लावून घेऊया राहिलेले मूठ, नंतर सुट्टी होणार आहे आपली. आणि हे बघा नाचणी लावून तर आपण घरी आलोय आणि थोडेसे मोठे बाकी आहेत ते उद्या लावणार आहे आपण. आणि मामा घरी आलेत आणि मामा बघा काय काम करतात इकडं. मामा काय बनवताय?
मीठ मीठ घालतो, मिरची देतो.
मिरचीचा ठेचा बनवणार आहेत मामा आज. तर बघू, हा हे बघा देठकं काढून घेतात मिरचींची.
दीड काढतोय
तर बघूया मामा आज मिरचीचा ठेचा चुलीवरच करणार आहे. बघा सगळे जमून आलेत माणसं आणि सोनू भाकरी करायचं काम चालू आहे सोनूचं. तर आपण बघूया मामा आज कसा बनवणार ठेचा आहे ना.
आता.
मामा दाखवणार आहे आपल्याला की मिरचीचा ठेचा कसा बनवतात ते.
हां हां बस.
आणि मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी लसूण कांदी पण त्यांनी सोलून घेतले आणि मिरचीचं देठकं वगैरे काढलेत बघा. तर बघू आता तव्यामध्ये पुढे पुढे दाखवतील ते आपल्याला कसं बनवायचं ते.
आता ते मग टाकायचे. हां
आणि हे बघा मामानी स्टार्ट केले ठेचा बनवायला. खरडा काय काय म्हणता मामा? खरडा ना, खरडा.
हां हां काढा.
तर हे बघा लसूण कांदी आणि मिरच्या तर तव्यावर टाकल्यात. तवा तापला होता, सोनू भाकर करत होती, भाकरी पण झाली. आणि हे बघा थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचंय त्यामध्ये, नॉर्मल म्हणजे चांगले शिजून निघतील आहे की नाही मामा?
हां, थोडं घसरायचे. हा, आणि नंतर मग थोडं मीठ टाकून.
हां मीठ तेल टाकायचं का नंतर?
हां, नंतर घसरल्यानंतर मीठ टाकायचं.
हां बरोबर, तांब्याने घसरून नंतर मीठ तेल टाकून बघूया आपण मामा आता कसे बनवतात ते.
हां, मग थोडं
पहिल्यांदा तर आपण पूर्ण हे शिजून देऊया आहे की नाही मामा?
थोडं घसर का मग असं घसरलं मग दाखव बघ त्यांना.
हम्म, हम्म, बरं बरं. ताट ठेवले मामाने शिजायलासाठी. मिरच्या आणि लसूण पूर्ण बघा शिजतोय. आणि हे बघा मामाने तर खरडा खरडा रेडी केलाय, तांब्याने हे पूर्ण ठेचून तेल वगैरे टाकले त्यामध्ये आणि शिजायला ठेवले परत. तर खरं तर मी गेलतो, आपल्याकडे माणसं होते त्यांना जेवायला द्यायला गेलतो, म्हणजे जेवण घेऊन गेलतो, घरी नेऊन देतात आपल्याकडे जेवायलासाठी, आहे की नाही.
थोडं गरम थोडं गरम झालं का, गरम झालं का मग तो द्यायचं.
<laughs> तर चला आता आपण पण जेवायला बसूया, जेवण करून घेऊ. बाजरीची भाकरी, डाळ आणि भेंडीची भाजी आणि महत्त्वाचं म्हणजे ठेचा खरडा हा का. तर आपण घेतले जेवायला, आता जेवण करून घेऊया. तर मित्रांनो जेवण तर आपण करणार आहे, तर आता काय जेवण करून झोपणारच आहे, कारण खूप दिवसभर दमलोय.
भेंडी भाजी, खरडा.
नाचणीचं टार्गेट पण कंप्लीट आपल्याला झालेलं आहे मित्रांनो.
केले थोडीशी, केले
का मामा पण आले आणि ना नाचणी थोडीशी लावायची राहिली, ती आपण लावणारच आहे उद्या.
केले थोडे बनवले.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, bye, good night.